Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं वारं जोरदार वाहते. त्या अनुषंगानं आमदार महेंद्र थोरवे शिवसैनिकांशी संवाद साधत असून अनेक ठिकाणी राजकीय डाव सुद्धा टाकत आहेत. पण दुसरीकडे राजकारणापलीकडे विकास महत्त्वाचा, म्हणून विकासावर भर द्या अशा सूचना सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून केल्या जात आहेत. युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रसाद थोरवे हे त्यांच्या पत्नीच्या रूपानं म्हणजेच श्वेता थोरवे यांच्या माध्यमातून स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मोठे वेणगाव पंचायत समितीमधून श्वेता थोरवे या शिवसेनेच्या उमेदवार आहेत. शिवसेना म्हटलं की तळागाळातल्या प्रत्येकासोबत संवाद हे समीकरण श्वेता थोरवे प्रत्यक्षात उतरवतायत. त्यामुळे घरोघरी जाऊन शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा जोरदार प्रचार करत त्यांनी एक पाऊल पुढे टाकले. मनोहर थोरवे हे स्वतः शेकडो कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळे त्यांच्या अनुभवाच्या जोरावर शिवसेनेसाठी ही निवडणूक अगदी सहज आहे. मनोहर थोरवे यांचा जनसंपर्क आणि त्यांचे जनसामान्यांशी असणारे संबंध याच्या जोरावर त्यांचं पारडं जड आहे. त्यात मनोहर थोरवे यांना आमदार महेंद्र थोरवे यांचा कणा म्हटलं जातं. त्यावरून शांत स्वभावाचे असणारे मनोहर थोरवे काय राजकीय जादू करू शकतात याची कल्पना संपूर्ण मतदारसंघाला आहे. तरुण वर्ग सोबत घेऊन प्रसाद थोरवे सुद्धा जोरदार प्रचारात उतरलेले आहेत. त्यामुळे श्वेता थोरवे यांच्या प्रचाराला बळ आलंय. श्वेता थोरवे या स्वतः वकील असून उच्च शिक्षित चेहरा म्हणून लोकांच्या फेवरेट ठरल्यात. लोकांपर्यंत पोहोचून शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा प्रचार करत असताना दुसरीकडे समस्या जाणून घेत श्वेता थोरवे जनतेशी जवळीक साधतायत. मातब्बर शिवसैनिक सुद्धा श्वेता थोरवे यांच्या प्रचारात उतरल्यानं त्या आधीच विजयी ठरल्याचं भाकीत कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. बाकी श्वेता थोरवे यांचा मतदान क्रमांक दोन असला तरी त्या नंबर वन मतांनी निवडून येणार असा जयघोष आत्तापासूनच सुरू झालाय.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.